हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर फायनली आज होम टूर घेऊन आलेलो आहोत. लास्ट व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून फक्त गार्डनचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला. तर आज घेऊन आलोय होम टूर. भरपूर अशा कमेंट्स आल्या फार्म हाऊसबद्दल किंवा ह्या जंगल व्हिलाबद्दल. सगळ्यांना फार आवडलं. सगळ्यांचं सगळ्यांना आमच्या दोघींतर्फेही thanks की आमचं घर तुम्हाला सगळ्यांना आवडलं.
हो
आणि सांगायचं म्हटलं तर
हो, तो तर परिसरच होता, फक्त अंगणच होत.
अंगणच होतं. तर आता घराचा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येतील की इंच ने इंच जागेचा प्रयोग आम्ही कसा केलाय. हे सांगायचं हे म्हटलं की आतमध्ये हे घर बनवायला कोणी स्पेशल असा इंटिरियर डिझायनर वगैरे नव्हता, कारण माझे मिस्टरच आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स तिन्हीमध्ये त्यांनी as a civil engineer J म्हणून काम केलेलं आहे.
हो, आणि आता सध्या ते रिटायर्ड झालेले आहेत.
रिटायर्ड झालेले आहेत आणि कन्स्ट्रक्शन फील्डमध्येच आहेत. तर ते आणि त्यांची टीम, त्यांचे दोन मित्र, त्यांचं मिळूनच हे सगळं डोकं आहे. तर त्यांनीच हे सगळं केलंय.
अगदी एक छोट्या छोट्या स्पेसचा सुद्धा असा छान असा वापर करून घेतलेला आहे. ते तुम्हाला पुढे तर समजणच.
आणि ते स्वतः आता कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये असल्यामुळं ते बांधून पण देतात सगळं काही. जर कुणाला रिक्वायरमेंट असेल, कुणाला गरज असेल अशा टाईपचं फार्म हाऊस बनवायचं, तर नक्कीच आम्ही त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ आणि व्हिडिओच्या शेवटी सुद्धा देऊ. तर तुम्ही
हो, फार्म हाऊसच काय तर बाकी
आणि भरपूर लोकांनी असे कमेंट केल्या की आमचं स्वप्न आहे असं घर बनवायचं. जर तुमचं स्वप्न आहे आणि तुमचं बजेट असेल तर नक्कीच तुमचं स्वप्न ते आणि त्यांची टीम कंप्लीट करतील. तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचे जे पण प्रश्न आहेत ते विचारू शकता, कारण एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांची तरी पण आम्ही उत्तर देणं थोडंसं पॉसिबल नाही, तरी पण आम्ही ट्राय केलं, सगळ्या जणांच्या प्रश्नांची उत्तरं दिली.
हो उत्तर द्यायला नाही जमणार.
आणि आणखी तुमचे काही प्रश्न असतील तर आपण मिस्टरांना एक दिवशी लाईव्ह घेऊ, उद्या किंवा परवाचा व्हिडिओ, त्यामध्ये तुम्ही सगळे तुमचे डाऊट विचारू शकता. तर आता आपण पाहूयात हॉलपासून. तर हा आहे फ्रंट व्ह्यू.
फ्रंट हे अशा पद्धतीचे स्टँड आम्ही ठेवलेले आहेत वेगवेगळ्या याच्यामध्ये शेपमध्ये
तर हे शू स्टँड आहे.
स्टँड ठेवलेले आहे. आणि मग इथं लगेच घराचा फ्रंट दरवाजा,
इकडे एक स्टँड ठेवलेलं आहे. या स्टँडचा डिटेल व्हिडिओ आम्ही चॅनलवर टाकलेला आहे, कुठून घेतलं, कितीला घेतलं, या झाडांची नाव वगैरे सगळा डिटेल व्हिडिओ दिलाय.
आणि फ्रंट दरवाजा हा आहे आणि ह्या साईडला सुद्धा हा एक दरवाजा आम्ही ठेवलेला आहे. आणि हा आहे आमचा हॉल.
तर खूप स्पेसियस असा हॉल आहे.
तर हॉलला लगेच चिटकून लगेच हा एल साईजचा सोफा आम्ही इथं असा फर्निचरमध्येच बनवून घेतलेला आहे. आणि हे त्यानंतर हे दोन टेबल, तर हे आमच्या दाजींची चॉईस आहे. सगळीकडे तर राऊंड सगळीकडे तर स्क्वेअर शेपमध्ये असतात, पण दाजींनी हे राऊंड शेपमध्ये चॉईस केले.
त्यानंतर आहेत हे कर्टन्स. तर हे कर्टन्स ज्यावेळेस पूजेसाठी जागरणासाठी लोक आले तर त्यांनी सगळ्यांनी या कर्टन्सचे फोटो वगैरे काढले. सगळ्यांना फार आवडले हे कर्टन्स. सगळे विचारत होते आजकाल हे नवीन आले त्यांचे. हे अशा पद्धतीचे बघा डबल चेनचे पडदे आहेत, म्हणजे ते रॉड वगैरे पहिले होते ना कर्टन रॉड, तसे नाही येत. आणि हे पडदे सुद्धा आम्ही बनवून घेतलेत कॅटलॉग मधून त्यांना देऊन.
तर संध्याकाळ झालेली त्यामुळे थोडासा म्हणजे क्लिअर येत नाही कलर कॉम्बिनेशन. तर हे कुशन कवर वगैरेसाठी आम्ही भर-, भरपूर फिरलो दोघी जणी.
आणि त्यानंतर एक शिवाजी महाराजांची फ्रेम इथे लावलेली आहे फ्रंट डोअरच्या वरतीच.
नंतर ही जगदलपूरची स्पेशल पेंटिंग आणि पुन्हा हा हॉर्स लॅम्प आहे, खूप सुंदर वाटतो तो सुद्धा. त्यानंतर इथे एक झुंबर दिलंय. बाकी पेंटिंग वगैरे काही जास्त लावल्या नाहीत. त्यानंतर पहिले अगोदर मॉड्युलर किचन होतं, पण नंतर आमचं ठरलं की नाही आपल्याला मधून पार्टेशन टाकायचं. तर हे अशा पद्धतीचं आम्ही केलं. इथं हे एक पीस लिलीचं झाड इथं ठेवलंय, जे की खूप सुंदर आहे आणि घरात ठेवलेलं सुद्धा खूप छान असतं. तर हे आम्हाला एका नर्सरीवाल्यांनी गिफ्ट दिलं. त्यानंतर इथे आहे गणपती बाप्पांची मूर्ती, ही आहे रोजवूडची. इथे सुद्धा एक प्लांट आहे, तर याला दोन तीन दिवसातनं पाणी दिलं तरीही चालतं. त्यानंतर इथे ठेवलेले आहेत भजनी मंडळ, जे आमचे व्हिडिओ पहिल्यापासून बघतात त्यांना तर माहीतच आहे हे आम्ही कुठून घेतले आणि कितीला घेतले, गणपतीमध्ये आम्ही घेतले होते. त्यानंतर इथं आहे आमचं देवघर. तर इथे सगळे लाईट्स वगैरे लागतात, पण आता थोडासा लाईटचा इश्यू आहे, इन्व्हर्टरवर चाललंय त्यामुळे इथल्या लाईट काही लागत नाहीयेत.
त्याच्यानंतर वरती या ट्रॉफीज अरेंज केल्यात दोन्ही फौजींच्या.
आणि इकडे सगळे असे ड्रॉवर वगैरे काढलेत. हे पहा, देवाचं सामान ठेवण्यासाठी, इथं नैवेद्याचं ताट वगैरे ठेवण्यासाठी हा हे असं काढलंय. आणि त्या-, त्यानंतर हे आहे टीव्ही युनिट. तर हा एक पॉट, तो एक पॉट आणि त्यातलाच एक तो मिडल साईजचा पीस लिलीचा. हे तिन्ही पॉट आम्हाला नर्सरीवाल्यांनी गिफ्ट दिले होते. विथ त्याच्यामध्ये झाडं वगैरे लावून त्यांनी पूजेसाठी, म्हणजे आमच्या घराची ज्यावेळेस पूजा होती ना त्यावेळेस ते घेऊन आलते. तर ते खूप छान दिसतंय. इथं पण एक आम्ही ठेवलंय त्या पॉटमध्ये, त्यांनीच दिलंय. आणि इथं बघा हे छोटे छोटे असे अरेंज केले, म्हणजे छोटे छोटे सगळे शो पीस ठेवले, जे काय जे की अँटिक पीस आहेत काहीतरी वेगळं. तर हे सगळे काही विकत घेतलेले आहेत.
आणि अँटिक पीस मधून सगळ्यात क्यूटचं असं हे.
बाळ जे की आहे माझ्या आर्यनचं, ते आहे आमच्या घरामध्ये पंधरा वर्षापासून.
<laughs>
माझ्या मुलाचा ज्यावेळेस आर्यनचा फर्स्ट बर्थडे होता त्यावेळेस त्याला गिफ्ट मिळाले होते दोन. तर ऍक्च्युली ते स्टॅच्यू नाहीये, तो मनी बॉक्स आहे. लहान मुलांना जसे आपण म्हणतो याला गल्ला पैशाचा, आप-, आपण आपल्या लहानपणी मिळायचे ते पत्र्याचे, पण आता पहा किती म्हणजे काय काय निघलंय. तर खूप छान आहे तो, पंधरा वर्षापासून आमच्या घरामध्ये आहे. दोन होते, त्यातले एक चोरी गेला ऍक्च्युली, तर आता एकच राहिलाय. आणि हा आहे हॉलचं ओव्हरऑल लुक, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय आमचा हॉल. सिम्पल असं डेकोरेट केलंय, काही जास्त ठेवलं नाही, पण तरी सुद्धा खूप छान वाटतंय. आणि इथूनच हॉलमधूनच लगेच इकडे वरती जायला पण एंट्री आहे. इकडे एक बेडरूम आहे आणि इकडे एक किचन आहे. तर आपण आता सगळ्यात अगोदर पाहूयात किचन.
तर किचन मध्येच फर्स्ट हा डायनिंग टेबल इथे ठेवलेला आहे आम्ही. सिक्स सीटरचा आहे हा, कारण फोर सीटरचा आम्हाला पुरणार नाही म्हणून.
आणि डायनिंग टेबललाच लगेच इथं जिन्याचा उपयोग बघा, जिन्याखालच्या जागेचा उपयोग आम्ही अशा पद्धतीचा केलेला आहे की असे कप्पे बनवलेत स्टोअर स्टोअरचं सामान ठेवण्यासाठी. हे पहा तुम्ही, तुम्ही सुद्धा हो छोट्या मोठ्या गोष्टी याच्यामध्ये खूप साऱ्या बसतात.
इन्व्हर्टर वगैरे पण त्यातच ठेवलंय खाली.
याचा उपयोग खूप मोठा झाला आम्हाला, कारण भरपूर सामान बसलं आमचं.
तर हे आहे डबल डोअरचं फ्रीज. तर फ्रीज घेताना खूप कन्फ्यूज झाले मी, कारण पाच सहा वेळा मी जाऊन शॉपमध्ये पाहिलं, कारण पण मला हा पॅटर्न आवडला लुक वाईज पण. पण याचं काय आहे, हे सगळं वन साईड फ्रीजर आहे आणि हे फ्रीज आहे. तर मग मला प्रश्न पडला, एवढं मोठ्या फ्रीजरचं आपण काय करणार? घरात नॉर्मल फ्रीजला इतकं छोटंसं असं तरी पण म्हणजे ते सफिशियंट होतं आपल्याला, पण मग इतकं मोठं आपण काय करणार? पण तरी सुद्धा मी घेऊन आले. पण याचा इतका छान उपयोग होतो या फ्रीजरचा. मला सगळे कडधान्य याच्यामध्ये ठेवले गेलेले आहेत, ड्रायफ्रुट्स सगळे ठेवले गेलेले आहेत, कारण कडधान्यांना म्हणजे हे लागतं ना, किडा लागतो, मग शेंगदाणे एक्स्ट्रा किंवा मग तुरी होत्या आमच्या शेतातल्या, बरंच काय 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 काय, आणि पूर्ण भरून गेलं ते. इकडं जेवढं भरलं नाही तेवढं इकडं फ्रीजरमध्ये स्टोअर आमचा सगळा भरून गेला. तर खूप छान असा उपयोग झाला या फ्रीजचा आमच्यासाठी. त्यानंतर इकडं आहे किचन. किचनचं सगळं सामान इकडं ठेवलं आहे, मायक्रोवेव्ह, इंडक्शन, त्यानंतर ज्युसर आहे, राईस कुकर आहे, आणि इकडं आहे क्रॉकरी ठेवण्यासाठी. तर हे पाहू शकता तुम्ही, हायड्रोलिक आहे हे. नॉर्मल आपण त्याला टच केला तरी ते वरती जातं, आणि असेच हायड्रोलिक वरती बेड केले बेडरूममध्ये, ते तुम्ही पुढे पाहतालच. आणि सिम्पल वरनं पण आपण हे असं केलं की ते लॉक होऊन जातं. त्यानंतर इकडे हे ठेवलेले एक स्पाइस रॅक, इकडे डेली यूजचे कप ठेवलेले आहेत. तर ही स्पाइस रॅक पण खूप सुंदर आहे. हिला झाले ॲक्च्युली पाच वर्ष. तर पॅकेटमध्ये आपण ठेवतो ते सांडतं वगैरे काय काय प्रॉब्लेम होतात, तर हे असं ठेवून आपण यावरती मार्करनी नावं टाकून ठेवले की घ्यायला पण इझी पडतं आणि किचनमध्ये सुद्धा आपल्या छान दिसतं. त्यानंतर इथं पुन्हा क्रॉकरी ठेवलेली आहे, थोडीशी वेगळं काहीतरी. वरती जार आहेत, इकडे हे छोटेसे पॉट आहेत चिनी मातीचे, आणि हे गिफ्ट मिळालेले आहेत सगळं, म्हणजे गिफ्टच आलेलं आहे पहिले मला अगोदर बरंचसं यातलं काय काय. आणि इकडं गॅस ठेवला आहे, इकडं चिमणी आहे, हे विंडो थोडंसं काहीतरी अट्रॅक्टिव्ह लुक येण्यासाठी छोटे छोटे फ्लावर पॉट त्यामध्ये ठेवलेत. आणि त्यानंतर इकडं आहे स्टोर रूम.
तर किचनच्या कट्ट्याच्या साईडला इथं हा थोडासा स्पेस उरलेला होता, तर याचा पहा किती छान उपयोग करून घेतला. आणि ही आयडिया आहे ताईची. तर अशा पद्धतीचं फर्निचरमध्येच करून बघा, बरण्या वगैरे ठेवण्यासाठी असं केलंय, म्हणजे बंद सामान राहील अशा पद्धतीचं. तर आम्ही अशा पद्धतीने अरेंज केल्या त्या. आणि त्यानंतर मग इकडं आहे आमचं सगळं स्टोअर रूम. तर स्टोअर रूम मध्ये मग इथं पण फर्निचरचे अशा पद्धतीचे कप्पे करून घेतले.
इथे ॲक्च्युली अगोदर टॉयलेटचा प्लॅन होता वॉशरूमचा वगैरे, पण तो आम्ही नंतर कॅन्सल केला, कारण नको म्हटलं किचनमध्ये.
हो हो
तर मग म्हटलं ठीक आहे, बाहेरच आपण आउट साईडलाच बनवूयात,
हो, कारण की असं मग स्टोअरचं सामान सगळंच बसतं याच्यामध्ये.
सगळं बसतं.
याचा पण खूप आपल्याला म्हणजे सपोर्ट, याचा पण खूप आपल्याला फायदा झाला आहे की नाही. म्हणजे इथं धान्य वगैरे याच्यामध्ये बसतं आणि छोट्या मोठ्या गोष्टी ज्या अशा बाहेर ठेवतो आपण ते इथं म्हणजे ऍडजस्ट होऊन जातात.
हम्म, सगळं छोटं मोठं, म्हणजे शेतामध्ये भरपूर कधी कधी गहू झाला, बाजरी झाली, तर ते पाच पाच सात सात गोण्या असतात, मग ते सगळं तिथं म्हणजे हा भरपूर काही असतं.
हो हो हो, हे काही आम्ही धान्याच्या गोण्या वगैरे ठेवल्यात, सिलेंडर असतात, परत स्टोअरचं सामान सगळंच काही इथं आम्ही ठेवले.
हा स्पेशल स्टोर रूमच केलाय.
हो.
तर यानंतर जाऊयात आपण आता बेडरूम मध्ये.
तर मग इकडं लगेच किचनच्या साईडला तिथं मग बेसिंग इथं आहे.
वॉश बेसिन आहे इथं.
इथं आरसा असा बंद चालू होतो जेव्हा पाहिजे तेव्हा.
आणि त्यानंतर इकडे आहे मुलांचा बेडरूम. त्याच्या
आणि इकडंच लगेच जिन्याच्या पुन्हा एक आम्ही यूज करून घेतला याचा की इथं मशीन अरेंज केली, वॉशिंग मशीन.
ते जनरली सगळे जिन्याखालीच ठेवतात मशीन, सगळ्यांची तिथंच असते, तशी आम्ही सुद्धा ठेवली.
हो.
आणि चला पाहूयात, स्वाती दाखव दुसरा बेडरूम, पहिला बेडरूम सॉरी.
हो, पहिला बेडरूम हा आहे मुलांसाठी. आणि तुम्हाला जे मी स्टार्टिंगला म्हटले होते की इकडे एक डोअर आहे म्हणजे दरवाजा, तर मग तो हा आहे. इथनं सुद्धा परत बाहेरचा व्ह्यू दिसतोय पहा अशा पद्धतीने. आणि मग दोन्ही मुलांसाठी हा स्टडी टेबल इथं फर्निचर मध्येच करून घेतले. तिकडे एक आहे बघा, आमचा आर्यन करतोय अभ्यास.
इथं बेड आहे आणि दोघांच्या दोन्ही साईडला बुक शेल्फ एक आणि स्टडी टेबल. इकडं पण book shelf with study table आणि इकडं ड्रेसिंग टेबल एक करून घेतलाय. आणि त्यानंतर इकडं आहे एक सोफा कम बेड जो की आहे आमच्या अक्कांसाठी. तर तो दिवसा आम्ही त्याला लावून ठेवतो आणि संध्याकाळी ओपन करतो, म्हणजे दिवसा त्याची चेअर होते आणि संध्याकाळी त्याला ओपन करतो आम्ही मग.
आणि इथं त्याच्या शेजारी एक टेबल लावून मशीन अरेंज केली आहे, कारण की आम्ही स्वतः स्टिचिंग करतो, स्वतःचं पण करतो आणि कस्टमरचं पण करतो.
आणि
तर मग त्यासाठी हा टेबल इथं ठेवलेला आहे.
त्याच्यामध्ये पण भरपूर सारं सामान बसतं त्या टेबलमध्ये.
हो.
तर या बेडरूमचा ओव्हरऑल व्ह्यू असा आहे. इथेच कपाट काढून घेतलेली आहेत फर्निचरमध्येच मुलांना दोघांना दोन
मग इथनंच बाहेर निघलं की मग पुन्हा इथनं वर जायला दोन्ही बेडरूमकडे.
दोन्ही बेडरूम आणि स्पेसियस मस्त अशी बाल्कनी, जिथून जिथं उभा राहिल्यानंतर महाबळेश्वरपेक्षा काही कमी फिलिंग येणार नाही. चला तर मग आपण जाऊयात आता दुसऱ्या बेडरूम मध्ये. तर इथं कॉर्नरला एक असा फ्लावर पॉट ठेवलाय आणि इथनं एक विंडो दिलेली आहे, कारण आता अंधार पडलाय त्यामुळे काही एवढं क्लिअर दिसत नसेल.
दुसऱ्या बेडरूम मध्ये जाण्या अगोदर पहा तुम्हाला पुन्हा एकदा हा व्ह्यू दाखवते जिन्याचा. आणि हे पहा, हा अँटिक पीस काय सुंदर दिसतोय पहा.
हे आमच्या साहेबांची चॉईस आहे. गिन गिन के सामान लाए हे पुरा कहा कहा से ढूंढ के. आणि इथनंच पहा बाल्कनीचा व्ह्यू पण किती छान दिसतोय नाईटचा. अरे वा, पहा कसलं दिसतंय भारी.
बाप रे, पहा.
पावणे सात झालेत आणि मावळता सूर्य पहा कसा दिसतोय, कसलं भारी वातावरण दिसतंय इथनं.
हम्म
चला मग आता आपण जाऊयात अगोदर बेडरूम मध्ये.
बेडरूम.
तर असा आहे हा बेडरूम. तर मी लाईट्स ऑन करते सगळ्या. ऍक्च्युली ही बेड साईड लाईट आहे, तर खूप छान वाटतं ह्या बेड साईड लाईटीने, म्हणजे खालच्या साईडनी लावलेली आहे. तर इकडे लॅम्प वगैरे लावायची काही गरज लागत नाही. मी लाईट लावते.
तर ओव्हरऑल हा बेडरूम असा आहे. इकडेच टीव्ही युनिट वगैरे काढलेलं आहे. इथं काढलेलं आहे थोडीशी बुक शेल्फ, बुक्स वगैरे काही अँटिक शो पीसेस वगैरे ठेवण्यासाठी. आणि इकडं आहेत हे सगळे कपाट. तर आपल्या लेडीजला कपाटात किती मोठे असले तर पुरत नाहीत. तसंच माझं सुद्धा झालंय. ज्यावेळेस कपाट रेडी केलं त्यावेळेस आमचं दोघांचं ठरलं होतं की अर्धा अर्ध करायचं, पण माझं सामान इथपर्यंत झालं आणि त्यांना बिचारांना एवढंच भेटलं, त्यातच ते समाधानी आहे. तर मला म्हटले घेतच. तर हे अशाच टाईपचे बा स्लायडिंगचे कपाट आहेत. इकडे सगळ्यांनी साड्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि इकडे सगळे ड्रेस, वेस्टर्न आउटफिट्स, जीन्स वगैरे सगळं इकडं आहे. आणि एक महत्वाची गंमत म्हणजे इथे पाहू शकता हे हे असं फोल्डेबल आहे आणि इथनं दरवाजा आहे आणि हा दरवाजा आहे थर्ड फ्लोअरवर जाण्यासाठी. तर इथं मी जास्त काही ठेवत नाही, ब्लँकेट वगैरेच असं फोल्ड करून ठेवत असते. तर कुणाला हा
म्हणजे टू इन वन आयडिया आहे, म्हणजे सामान ठेवण्यासाठी पण आणि वर.
वरती जायची काही जास्त गरज लागत नाही, कधीतरीच जाते, त्यामुळे मग मी तिथं ब्लँकेट ठेवत असते फोल्ड करून. आणि इथून सुद्धा खूप सुंदर अशी बाल्कनी आहे. तर अगोदर मी दाखवते तुम्हाला हा ड्रेसिंग टेबलचा व्ह्यू. तर त्यालाच डोरलाच असा मिरर लावून घेतलाय, हे पहा असा. आणि आर्टिफिशियल आर्टिफिशियल ज्वेलरीचा आम्हाला दोघी बहिणींनाही खूप शौक आहे. तर जे पण लॉंग आमचे नेकलेसेस किंवा मग वेस्टर्न ड्रेसेसवरचे इयरिंग्स वगैरे सगळं काही ते डब्यांमध्ये ठेवून ठेवून ना गुंता व्हायचा, तुटायचे.
हो हो कायम. आणि एक कानातलं सापडलं का दुसरं सापडायची <laughs> सापडतच नव्हतं.
तर त्यासाठी खूप मस्त असं एक ही आयडिया ऍक्च्युली माझीच होती. मीच त्यांना सांगितलं की हे अशा पद्धतीचं मला काहीतरी बनवून द्या, तर इथं कुणाला वाटणार पण नाही की इथं काहीतरी असेल म्हणून. तर हे पाहू शकता तुम्ही, सगळे जवळून दाखव. तर इथं सगळ्या नेकलेसेसचा वगैरे भंडार आहे आमच्या दोघींच्या. आणि इकडं वरती इयरिंग्ससाठी मला अजून करायचंय, ते थोडंसं राहिलंय, तर ते सुद्धा झाल्याच्या नंतर मी तुमच्याशी शेअर करेनच. तर ऍक्च्युली त्यांनी काय नॉर्मल असे मधून हे टाकून दिले असते पार्टेशन, आणि त्यामध्ये आपण काय ठेवलं असतं. तर ही एक छान युनिक आयडिया आहे. जर तुम्ही घर बनत बनवत असाल, फर्निचर बनवत असाल आणि तुम्हालाही शौक असेल अशा ज्वेलरीचा, तर तुम्ही सुद्धा हे अशा टाईपचं करू शकता. एक एक हुक अडकवले सिम्पल इथं, असे मध्ये मध्ये हुक अडकून अडकवलेत आणि त्याला मी सगळे नेकलेसेस असे अडकून दिलेत. त्यानंतर आपण जाऊयात आता बाल्कनीमध्ये. इकडे मस्त अशी बाल्कनी आहे. तर ही सुद्धा बाल्कनी, इथून सुद्धा खूप छान असा व्ह्यू दिसतो. पहा संध्याकाळचं वातावरण, दिवाबत्तीचं किती मस्त वाटतं इथनं. तर चला तर मग आता आपण जाऊयात तिसऱ्या बेडरूम मध्ये.
बेडरूमच्या फ्रंट व्ह्यूलाच पुन्हा पाम ट्री ठेवलेत, एक लेफ्ट साईडला आणि एक राईट साईडला.
म्हणजे ही बाल्कनी इथलं पो संपली की लगेच इथं सुद्धा आहे छोटी.
आणि इथनं सुद्धा बघा असाच व्ह्यू दिसतोय सेम. छोटी बाल्कनी आहे.
हा,
आणि मग त्यानंतर आता हे आहे बेडरूम.
हे आहे बेडरूम आणि इथून खाली एक सरप्राईज आहे. आधी आपण बेडरूम पाहूयात आणि मग नंतर पाहूयात.
तर इथं लगेचच बेड आहे आणि बेडच्या नंतरच मग इथं लगेच स्लायडिंगचेच हे असे कपाट केलेले आहेत.
तिकडं वॉशरूम आहे.
आणि हे आहे वॉशरूम. आणि त्यानंतर मग इथं पण विंडो आहे. विंडोतून इथं पण असं ओपन केल्याच्या नंतर हे पहा सगळं डोंगर दिसतंय.
लाईटचं थोडं फ्रक्शन होतंय त्यामुळे थोडंसं दिसत नसेल.
हो, इथनं पूर्ण डोंगर डोंगराचा व्ह्यू दिसतोय. सकाळी उठल्यानंतर एवढं अगदी फ्रेशच वाटतंय. आणि त्याच्यावरतीच मग इथं वॉच लावलंय, एसी लावलाय. आणि अगोदर काही टीव्ही लावण्याचा प्लॅन नव्हता, पण नंतर मग फौजी म्हणले लावायचा कधीतरी पाहायला, तर मग अशा पद्धतीचं स्टँड घेतला आणि मग लावला, असा ऍडजस्ट केला.
म्हणजे जेव्हा पाहिला जेव्हा पाहिजे तसं ऍडजस्ट करता येतं.
हो, ऍडजस्ट करता येतो, हे काहीतरी नवीन आहे. आणि मग इथे छोटासा ड्रेस ड्रेसिंग टेबल आणि त्यानंतर वरती मग ध्रुवचे सॉफ्ट टॉईज आहेत सगळे, जेव्हा पाहिजे तेव्हा मग तो जो पाहिजे तो घेतोय.
नंतर आपण जाऊयात आता इकडं जे जे की आहे सरप्राईज तिथे.
हो, बेडरूमच्या मग साईड राईट साईडलाच हे पहा, मग इथनं पुन्हा खाली गेल्याच्या नंतर परत हा एक सेटअप आहे.
तर हा एक गजिबो आहे जो जे की आहे पाण्याची टाकी. तुम्ही पाहू शकता ही खाली, कारण आम्हाला उन्हाळ्यात आहे ना पाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो, तर खूप सारं पाणी आम्हाला सीझनमध्ये साठवून ठेवावं लागतं
हो, भरपूर मोठे. आणि याला असा झोपडी टाईप पुन्हा शेप दिलाय असा.
वरती.
हो
तर हा टाकीचा असा युटिलाइज केलाय, तुम्हाला दाखवते मी. टाकी म्हणजे ती एक प्रकारची विहीरच आहे, खूप पाणी त्याच्यामध्ये साचतं.
हो. आणि इथं सुद्धा या अशा पद्धतीचे लॅम्प वगैरे लावलेत मी
हा छान असा व्ह्यू दिसतो. इथे सुद्धा साईड साईडने असे पाम ट्री ठेवलेत आणि इथनच खाली उतरायला सुद्धा जागा आहे, पुन्हा पाहू शकता ही.
पुन्हा. आणि इथं असं छोटस गेट करून घेतलंय आम्ही, कारण की
आणि इकडे तुम्हाला ओपन करून दाखवते ही पाण्याची टाकी. हे पहा, त्या पाण्याच्या टाकीचा असा उपयोग केलाय. म्हणजे पाण्याच्या टाकीवरती तर काय मोकळीच राहिली असती, तर मग हे असं डोकं चालवलं की काहीतरी म्हणजे आपल्याला पार्टी करायला पण हे म्हणजे छान आहे हा सेटअप.
हो
इथे छोटी मोठी पार्टी, ध्रुवा शांत बस, इथे छोटी मोठी पार्टी किंवा संध्याकाळची वेळी बसायला, चहा प्यायला खूप मस्त म्हणजे झालं इथं. शेजारीच एक कवठाचं झाड आहे. तर
हो, आणि कवठं पण बघा किती छोटे छोटे, म्हणजे छोटे नाही चांगलीच मोठे आले. आता हे पिकल्यानंतर आम्हाला फायदाच आहे याचा.
<laughs>
आणि इकडं बघा टाकी भरली आहे, पाणी गळतंय, तर आमचा ध्रुव म्हणतोय पाऊस आला पाऊस. फ्रेंड्स, हा होता आमचा एक होम टूरचा छोटासा व्हिडिओ.
तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.